नमस्कार, कशा आहात सगळे? चला आज करायचे मस्तपैकी कोबीच्या वड्या. त्यासाठी या कोबी मी छान किसून आणि धुवून घेतलेला आहे. आता ह्याच्यात मावेल एवढं, मला वाटतं जास्त मावणार. आता इकडे बघू शकता, हे बेसन आहे बघा, डबा भरलेला बेसन टाकायचं आहे आणि थोडंसं ज्वारीचं पीठ टाकायचं. छान लागतात, कुरकुरीत होतात म्हणजे. चला टाकून घेऊया आपण. इकडे ठेचा पण केलेला आहे, हिरव्या मिरचीत करायचं आहे. छानपैकी ठेचा, मीठ टाकायचं आणि हळद टाकायची. झालं. ज्वारीचं पीठ टाकून घेते अगोदर. ठेचा टाकते, बघू शकता. आणि आता मावेल एवढं बेसन पीठ टाकायचं. जास्त होणार आहेत मला वाटतं एवढं. एवढं होते. आणि हळद टाकते थोडीशी आणि मिक्स करूया. आता मी मिरचीमध्ये मीठ टाकलेलं होतं, जरा मिक्स करून घेऊया आणि मग बघूया कमी जास्तीला मीठ. अजून लागते, बघू शकताय. थोडं बघू मीठ आहे का बघते, टाकूया मीठ आणि बेसन थोडंसं. मीठ टाकायला लागते, तिखट आहे भरपूर. आता अजून टाकूया थोडं बेसन. ओके. आपण थोडीशी कोथिंबीर पण चिरून टाकूयात, छान दिसेल. धुवून घेते जरा कोथिंबीर.
आणि ताट मोठं आहे त्यामुळे ह्याच्यातच चिरते. थोडंसं बेसन टाकते. आणि छान करून ह्याच्यात टाकूया. आपल्याला हे ते करून घ्यायचंय, शिजवून घ्यायचंय, वाफवून घ्यायचंय, म्हणजे वाफवून शिजवून एकच. इकडे बघू शकताय मी पाणी आणि ते काट टाकून ठेवलं आहे लिंबू, म्हणजे काळं व्हायला नको. आणि गॅस सुरू करूया. 15 मिनिटात छान होतात वाफून मस्तपैकी. अशा घ्यायच्या वाफवून आणि मस्तपैकी तळायच्या नंतर. चला घेते वाफवून आता.